बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात तेव्हा आपण द्विधा परिस्थितीमध्ये जातो. कधी चूक, कधी बरोबर किंवा भलं आणि वाईट काय यामध्ये काहीही समजत नाही. कधी कधी काही निर्णय खूप टोकाचे असतात, त्याच्या परिणामाबद्दल भीती वाटते, काहीही सुचत नाही, आपण स्तब्ध होतो. अशा वेळी कोणताच आधार किंवा कोणताच आशेचा किरण नसतो. तेव्हा धीर न सोडता, न खचता एकदा शांतपणे स्वामीसमोर बसा. मन शांत करण्याचा प्रयत्न करा. आपली सर्व परिस्थिती त्यांना इतक्या आत्मीयतेने सांगा की जसे ते आपल्यासमोर बसून ऐकत आहेत. सर्व सांगून झाले की विनंती करा की मला यातून मार्ग दाखवा आणि जो काही तुमच्या आशीर्वादाने निर्णय येईल त्यात फक्त बरोबर राहा. आणि समोर जो योग्य सत्याला पकडून आणि नैतिक असेल असा निर्णय घ्या. विश्वास ठेवा, तुमचा जो मार्ग असेल तो तुम्हाला तुमच्या भल्याचा असेल. कधी कधी तो मार्ग अवघड किंवा चुकीचा वाटला तरीसुद्धा घाबरू नका, कारण दूरगामी तो योग्य परिणाम देणारा राहील. आणि ज्या मार्गावर साक्षात स्वामी महाराज बरोबर असतील तर चिंता कसली? लक्षात असू द्या, परमात्मा जे तुमच्यासाठी उत्कृष्ट आहे तेच देतो. लक्षात असू द्या, स्वामी आपल्या भक्तांची काळजी आईसारखी घेतात. कधी कधी वेळ होईल पण भलंच होईल. त्यामुळे श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा स्वामींच्या वचनावर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.